इंद्रिय हरवता हरवते जिणे, प्रकरण दुसरे. मानसी 3 महिन्याची झाली. तिला चौथा महिना लागला आणि मला जाणवायला लागलं मानसीला आवाज ऐकू येत नाही. कारण एखादा मोठा आवाज झाला तर साधं दचकायची नाही. तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नसायचे. माझी भाची म्हणजे समीरची मुलगी मानसीपेक्षा 10 दिवसांनी लहान होती. कुठलाही आवाज झाला की दचकायची. काहीही होऊ द्या, कसलाही आवाज येऊ द्या, मानसी शांत पडलेली असायची. मी म्हणायचे, हिला आवाज ऐकू येत नाही की काय? मला तरी कुठं माहीत होतं इतक्या लहान मुलांना ऐकू येत नाही किंवा बहिरेपण हे जन्मजातच असतं. मला वाटायचं की माणूस म्हातारा झाल्यावरच बहिरा होतो. पण आता मला शंका वाटायला लागली की हिला ऐकू येत नाही. मग मी रोज वेड्यासारखं भांड्यांचा आवाज कर, टीव्हीचा आवाज वाढव, कशा कशाचे आवाज करायचे तिच्या अवतीभोवती, पण ती कसल्याच आवाजाला प्रतिसाद देत नव्हती. माझं मन जास्तच मला खायला लागलं, अस्वस्थ व्हायला लागलं. आईला सांग, याला सांग, त्याला सांग असं मी करू लागले. हे मला म्हणायचे, अरे तू वेडी झाली आहेस का? एवढ्या लहान वयात असं होऊ शकतं का? तुला कशावरून कळतं? तुला काय माहीत आहे त्यातलं? हे बघ, तू असं काही समजू नकोस. असे सगळेजणच माझी समजूत काढायचे. माझं मन अस्वस्थ होतं, ते जास्त अस्वस्थ होत गेलं. मला एवढं नक्की समजत होतं तिला आवाज ऐकू येत नाही. एके दिवशी माझा पाठचा भाऊ संग्राम तो नुकताच घरी आला होता. तो UPSCची परीक्षा पास झाला होता आणि रिकामा वेळ असल्यामुळे तो सोलापुरात आला होता. संग्राम आला की आम्ही बोलत बसायचो. मी त्याला म्हणायचे, आपण दोघं सोबत शिकलो, सोबत वाढलो, आपण दोघं एकच पुस्तक वापरायचो. म्हणजे पहिली ते 12वीपर्यंत आपण एका वर्गात बरोबर असल्यामुळं आणि घरच्या परिस्थितीमुळं आपल्या दोघात एकच पुस्तकाचा संच असायचा. आपण कसं शिकलो, कसं वाढलो यावर तासन तास गप्पा मारत बसायचो. ते दिवस हालाखीचे पण गमतीशीर होते. मग परीक्षेच्या वेळेस मात्र माझी फार पंचायत व्हायची. तो म्हणायचा पुस्तक मला पाहिजे, मी म्हणायचे पुस्तक मला पाहिजे. पहिल्यापासून ठामपणे बोलण्याचा त्याचा स्वभाव असल्यानं माझा त्याच्यापुढे निभाव लागायचा नाही. जास्तीत जास्त वेळ पुस्तकं त्याच्या ताब्यात असायची. मी त्याला म्हणाले, आता तू UPSCची परीक्षा पास झालास, मोठा अधिकारी होणार, पण मी बघ ना संसारात अगदी गुरफटून गेले. माझं शिकायचं स्वप्न होतं रे, पण ते नाही पूर्ण होऊ शकलं. आता तुझ्याकडे पाहिलं ना की खूप काही हातून निसटल्यासारखं वाटतं. माझी आतून जी इच्छा होती ती पूर्ण होऊ शकली नाही. आतून खूप मोठी उर्मी होती या उर्मिलाला की मला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मला समज आली तेव्हापासून माझी अशी पक्की इच्छा होती आणि ठामपणे मी वेळोवेळी ते संग्रामला बोलूनही दाखवलं होतं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, आयुष्यात पुढं जायचं आहे. बघ ना रे, हे चूल मूल घेऊन बसले, मला फार वाईट वाटतं. मी 2-3 वेळा असं म्हणूनही दाखवलं. मी त्याला बोलता बोलता म्हटलं, अरे मानसीला ऐकू येत नाही असं वाटतं मला. अरे मानसीला काहीच ऐकू येत नाही आणि माझं हे बोलणं कोणीही मनावर घेत नाही. काय करावं काही समजत नाही. मी खूप अस्वस्थ झाली. अरे माझं कशातच लक्ष लागत नाही, मन लागत नाही, काय करावं कळत नाही. सतत तिला ऐकू येत आहे का हेच मी पुन्हा पुन्हा पाहत बसते, तपासत बसते, पण आतून आतून सतत म्हणत असते असं होणं शक्यच नाही. माझ्या मानसीला आवाज ऐकू येत असणार. बाकीचे सगळे म्हणतात ना तसं मानसी तिच्या नादात असेल, ती लक्ष देत नसेल आवाजाकडे. खूप अवघड अवस्था झाली रे माझी, मी काय करू? असं म्हणता संग्राम म्हणाला, तुला वाटतंय ना तर चल मग आपण हिला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आम्ही दोघं मानसीला कानाच्या डॉक्टरांकडे घेऊन गेलो. कानाची तपासणी केली. त्यांनी कानाच्या पडद्यापर्यंत त्याची तपासणी केली. मग डॉक्टर म्हणाले, बाळाच्या कानाच्या पडद्यापर्यंतचा भाग तर व्यवस्थित आहे, पण जर आत मध्यकर्णात किंवा अंतःकरणात काही दोष असेल तर मग मात्र तुम्हाला बाळाची एक टेस्ट करावी लागेल, मगच कळेल की तिला ऐकू येतं का नाही. पण त्यावेळी डॉक्टर पुन्हा असंही म्हणाले, मला तर ही मुलगी चुणचुणीत दिसते. एखादं मूल असतं असं नादात किंवा स्वतःच्याच तंत्रीत. तुम्ही थोडे दिवस थांबा, आता ती फक्त 6 महिन्याची आहे, अजून 6 महिन्यांनी तिची बेरा टेस्ट करा. हो, पण ती टेस्ट महागडी आहे. डॉक्टर आत्मविश्वासाने बोलल्यामुळे आम्ही डोक्यात प्रश्नचिन्ह घेऊन परतलो. संग्राम नागपूरला ट्रेनिंगला परत गेला. माझं टेन्शन सतत वाढत होतं. परत तेच ते, मानसीला आवाज ऐकू येत नाही ते पाहत बसणं आणि तीच तीच निराशा पदरी पाडणं. हे असे मी 2 महिने कसे तरी ढकलत नेले. 2 महिन्यांनी ठरवलं की बेरा टेस्ट महाग असू देत नाहीतर काहीही असू देत, मानसीची ती टेस्ट करायची. वडील म्हणजे तात्या आरोग्य खात्यातच नोकरी करत असल्याने दवाखाना म्हटलं की आमचे तात्या कुणाच्याही दुखण्या खुपण्यात धावून जायचे. तात्या कुष्ठरोग खात्यात होते. त्यांनी बरेच कुष्ठरोगी ठीक केले, त्यांची सेवाही केली. कुणीही नातेवाईक असो की शेजारपाजारचे असो, तात्यांना माहिती असल्याने ते त्यांचं सगळं काळजीने पुढे होऊन करायचे.
मी, मानसीचे बाबा आणि तात्या आम्ही तिघे मानसीला घेऊन बेरा टेस्ट करायला वाडिया हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांनी बेरा टेस्ट केली. वाडिया हॉस्पिटलमध्ये नुकतीच ती टेस्ट उपलब्ध झाली होती. तिथं आम्ही ही टेस्ट करून घेतली. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी ही तपासणी करायला सांगितली होती. त्या टेस्टमध्ये मानसीने 110 डेसिबल आवाजाला सुद्धा रिस्पॉन्स दिला नाही. म्हणजे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून रेल्वे जाताना प्लॅटफॉर्म त्या धावत्या रेल्वेमुळे दणाणतो, त्या मोठ्या प्रमाणातला तशा प्रकारचा शेवटच्या स्टेपचा आवाज मशीनद्वारे मानसीला ऐकवला असं डॉक्टरनी सांगितलं. एवढ्या मोठ्या आवाजाची टेस्ट घेऊनही ती कसलाच प्रतिसाद देत नव्हती. मग यावरून डॉक्टरनी जो रिपोर्ट दिला त्यात त्याने सांगितलं की मानसीला 110 डेसिबल हा सर्वात शेवटचा मोठा आवाज पण ऐकू येत नाही. तो रिपोर्ट ऐकल्यानंतर इतका मोठा धक्का मला बसला की आयुष्यातील दुसरा मोठा धक्का होता. पहिला आईच्या अपघाताचा आणि आता मानसीच्या टेस्टच्या रिपोर्टचा. असं वाटलं की जिनं मला जन्म दिला तिच्या मोडून पडण्यानं आणि जिला मी जन्म दिला तिच्या अशा अवस्थेनं मी अगदी भेदरून गेले. मी कुठं जाऊ, मी कुठं लपू, काय करू असं मला वाटायला लागलं. या जगात मी कुणाकडे जाऊ, काही काही सुचेना. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी पूर्ण कोसळून गेले. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. मुलीची तर मला खूप हौस आणि आवड होती. माझ्या पोटी आलेल्या मुलीची मी स्वप्न आणि चित्र रंगवत होते. पण ज्या कागदावर आपण चित्र काढणार आहोत, एक सुंदर चित्र रेखाटणार आहोत, त्या कागदावर तर काहीच उमटत नाही. आणि जेव्हा मला त्या टेस्टमधून माहिती झाली तेव्हा संपूर्ण आयुष्य कोऱ्या कागदासारखं भकास वाटू लागलं. ते इतकं पांढरं फटक दिसू लागलं की त्यांनाही डोळ्यासमोर अंधार दाटू लागला. मुलगी झाली म्हणून मला एवढा आनंद झालेला की त्या सगळ्यावर विरजण पडलं असं वाटायला लागलं. मग परत कोटणीस डॉक्टरांकडे रिपोर्ट घेऊन गेले. मग ते म्हणाले, ही नुसती कर्णबधीरच नाही तर मुकीही आहे. आता तुम्ही असं करा, तिला जिव्हाळा मतिमंद मुलांच्या शाळेत घेऊन जा. आता ह्याच्यावर इलाज काय असं डॉक्टरांना विचारताच ते म्हणाले, यावर इलाज काहीच नाही आणि तिचा बहिरेपणा खूप मोठा आहे. 105 डेसिबल इतक्या मोठ्या आवाजालाही ती प्रतिसाद देत नाही. तेव्हा तुम्ही तिला जिव्हाळ्यामध्ये जाऊन काय होत असेल तर पहा.
त्यांनी आम्हाला तिकडे जायला सांगितलं. त्या दवाखान्यातून जेव्हा मी बाहेर पडले तेव्हा डोळे फक्त अश्रू डबडबले होते. मानसीला घट्ट मिठीत आवळून घराकडे निघाले आणि डोक्यात एक भयंकर वादळ घोंगावत होतं. ते मला रस्त्यावरून चालता चालता उचलून फेकत होतं, आयुष्यातून भिरकावून पाहत होतं, मुळासकट उपटायला बघत होतं. माझं मन अस्वस्थ झालं. हे आपलं आयुष्य आणि आयुष्यातील आपल्या कडेवरील ही आपली मानसी, तिच्या वाट्याला असं काय आलं? या विचारानं पुन्हा पुन्हा मी बधीर होत गेले. वाटलं आता घरी जायचं नाही, आपण कुठंतरी जीव द्यावा. हाच विचार माझ्या मनात बळावत चालला होता, कारण मानसीची अवस्था त्यावेळी मला इतकी भयानक वाटायला लागली. आपण जे बोलतोय ते तिला काही समजत नाही, ऐकू येत नाही, त्यामुळे आवाजच कानावर पडत नाही, तर ती आवाज कशी काढणार? म्हणजे मग ती बोलूही शकणार नाही, म्हणजे ती मुकी राहणार. त्यामुळे ती स्वतः तर काही सांगू शकत नाही. संवाद साधण्याचं पुढचं कुठलंही साधन तिच्याकडे नव्हतं. फक्त शरीर धड दिसतंय म्हणून तिचं अस्तित्व आहे. माणसांना दिसायला तर ती अगदी छान दिसायची, टवटवीत, व्यंग माणसासारखी. म्हणजे एखादा आंधळा पांगळा मतिमंद माणूस आपल्याला त्याच्या व्यंगावरून कळू शकतो की तो अपंग आहे. पण हिचं तसं काहीच कळत नव्हतं. तिचं अपंगत्व बाहेरून कोणालाही जाणवत नाही. हे जे व्यंग आहे ते इतकं भयानक आहे, ते मुळात आपल्याला जाणवतच नाही. आणि ते जाणवत नाही म्हणून त्याच्याकडे आपलं इतकं दुर्लक्ष होतं की त्याला सुधारण्यासाठी, इलाज करण्यासाठी आपण लक्षच देत नाही. ते जेव्हा खाणाखुणाने काही बोलू पाहतात, संवाद साधू पाहतात, तेव्हा आपल्या सभोवतालची माणसं त्यांच्या हातवाऱ्यांकडे टवाळी म्हणून विनोदानं बघतात, त्यांची थट्टा करतात. अशा या आपल्या कर्णबधीर मुलीची आणि तिच्या आयुष्याची अशी थट्टा होईल आणि तिच्या आयुष्याचं काय होईल, हे सगळं सारखं मनात गोंगावत राहायचं. त्यातूनही काही सांगायचा प्रयत्न केला तर नुसत्या खाणाखुणाने हातवाऱ्याने ती कशी संवाद साधणार, ती काय सांगणार, आपल्याला कसं समजणार? अशा मुलांना आई वडील किती प्रयत्नानं शिकवणार आणि आयुष्यात कसं उभं करणार, हा प्रश्नच आहे. फक्त शरीरानं सांभाळ्यात ठेवायचं, जिवंत ठेवायचं, त्यांना खाऊ पिऊ घालून जगवायचं, काही शिकवता आलं तर हातानं करता येईल तेवढं व्यावसायिक शिक्षण द्यायचं आणि आयुष्य पुढं ढकलत न्यायचं, एवढंच करतात. त्या मुलाला शेवटपर्यंत जीवनाचा अर्थ कळत नाही. मी स्वतः 2-4 तास गप्प बस म्हटलं तर गप्प बसू शकत नाही. आयुष्यभर मानसी कसलाही उच्चार न करता आपल्या भावना आतल्या दाबून जगणार. कशाला काय म्हणतात काहीही कळणार नाही, तर त्या जगण्याला काय अर्थ आहे?
याचं गांभीर्य मला आतल्या आत कुठंतरी जागं करायला लागलं. समजायला लागलं की हे कर्णबधिरत्व आपण विचार करतो त्याहीपेक्षा अतिभयंकर आहे. त्या क्षणी वाटायला लागलं आपल्या जगण्याला काहीही अर्थ नाही, मानसीच्या जगण्याला काही अर्थ नाही. तिचं हे असलं बधिरत्व आणि मुकत्व घेऊन आयुष्यभर आपण कसं जगणार? आपलं आयुष्य बधीर होत जाणार, जगण्यातला मुकेपणा येणार. किती शांत आयुष्य पण तितकंच भयानक. मानसीच्या कर्ण बधिरतेची खोल खोल जाणीव माझ्या आत कुठंतरी गोळा होऊ लागली. हे मुकेपण, हे बहिरेपण नुसतं व्यंग नाही तर ते आयुष्याचे रंग आहेत. या रंगाशिवाय कसं असेल विचित्र आयुष्य? नको नको ते विचार आणि नको नको त्या कल्पना मनाभोवती पिंगा घालून सतावू लागल्या. हे तिचं जगणं नुसतं मुकं नाही, नुसतं बधीर नाही, ते भयानक, विचित्र आणि रंगहीन आहे याची खात्री पटली. त्यापेक्षा आयुष्य संपवलेलं बरं या निर्णयाला मी आले. त्याचवेळी संध्याकाळी संग्राम घरी आला. मी त्याच्याजवळ खूप अस्वस्थपणे आणि विव्हळ होऊन रडले, सगळं मनातलं बोलले. समजावण्याच्या स्वरात तो म्हणाला, तुला कोणी सांगितलं मानसी मुकी आहे? अरे आपण काय तिची मुकं असण्याची टेस्ट केली आहे का? तू कशावरून ती मुकी असं म्हणतेस? चल चल डॉक्टरांकडे परत जाऊ. मग आम्ही पुन्हा कोटणीस डॉक्टरांकडे गेलो. मग डॉक्टर म्हणाले, ज्यावेळी आपण एखादा शब्द बोलतो तेव्हा तो शब्द कानावर पडतो, तो शब्द कानातून मेंदूपर्यंत पोचवला जातो आणि मग मेंदू त्याचा अर्थ लावतो. आपण काय बोललो किंवा समोरच्या व्यक्तीने काय शब्द उच्चारले किंवा काय आवाज केला ते समजतं आणि मग आपण तसेच्या तसे शब्द उच्चारतो. पण मानसीच्या कानातून मेंदूपर्यंत शब्दांचा आवाज पोचवणाऱ्या ज्या नर्व्ज आहेत त्या एकतर तयार झालेल्या नाहीत किंवा त्या दबल्या गेल्या असतील. त्यामुळे तिच्या मेंदूपर्यंत आवाज किंवा उच्चारलेला शब्द पोचू शकत नाही. तिच्या कानावर आवाजच पडत नाही तर तिच्या स्वरयंत्राचा वापर तरी कसा होणार? म्हणून ती बोलू शकत नाही. माणसं आणि प्राण्यांमध्ये हा एक फरक आहे की प्राण्यांना ऐकू येतं पण त्यांच्याकडे भाषा नाही. माणसाला ऐकू येतं आणि त्याला स्वतःची अशी भाषा आहे. मग अशा कर्णबधीर मुलांकडे बुद्धी आहे पण ऐकू येत नसल्यामुळे त्या बुद्धीचाही काही उपयोग होत नाही, कारण भाषाच ऐकलेली नसते म्हणून आवाजच ऐकू शकत नाही. तर स्वर त्यांना कसं कळणार? भाषेच्या उच्चाराचा पुढचा टप्पा ते कसा पार करू शकणार? ते कसं बोलू शकणार? त्यामुळे साधारणपणे हे कर्णबधिर मुलं आपोआप मुकी होतात. डॉक्टर पुढे म्हणाले की आपण बोललेले शब्द कानातून मेंदूपर्यंत ज्या नर्व्स घेऊन जातात त्या नर्व्स मानसीच्या मेंदूमध्ये तयार झाल्या नाहीत आणि असतीलच तर त्या इतक्या दबल्या गेल्या असतील किंवा त्या नर्व्सचे कामच होत नसेल. त्या असतील तरीही त्या इतक्या सूक्ष्म आहेत की त्या मायक्रोस्कोप खालीही दिसत नाहीत. मग आपण त्याचं ऑपरेशन तरी कसं करणार? मग पुढे इलाज काय करणार याच्यावर? आता काही उपयोग होईल असं वाटत नाही, पण काहीतरी इलाज असेल किंवा पर्याय असेल असं विचारताच वळसंगकर डॉक्टर म्हणाले, पुण्यात KM hospital आहे, तिथं तुम्ही जा. तिथं अपंगत्वावरती इलाज करणारे एक स्पेशल केंद्र आहे. तिथं अशा वेगवेगळ्या अपंगत्व असलेल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना ट्रेनिंग देण्याची सोय आहे. तुम्ही तिथे जा. मला वाटत नाही की तिथे जाऊन तुम्हाला त्याचा काही फारसा उपयोग होईल. तिथे 60, 70, 80% कर्णबधिर असलेल्या मुलांना उपयोग होऊ शकतो. तुमच्या मुलीचं बधिरत्व 105% अतितीव्र बहिरेपण आहे, तरीही तुम्ही तिथे जाऊन बघायला काही हरकत नाही असं म्हणून त्यांनी आम्हाला तो पत्ता दिला. तोपर्यंत मानसी 1 वर्षाची झाली होती. मुळात ही सगळी प्रक्रिया सुरू होण्यातच खूप उशीर झाला. मग तरीही तयारी करून आम्ही ट्रेनिंगला गेलो. संग्राम आधी पुण्यात जाऊन सगळी चौकशी करून आला. KMमधील अपंग पुनर्वसन केंद्रात भेटण्याची वेळ ठरवून आला. तिथं राहण्यासाठी पुणे स्टेशनच्या समोर गोकुळदास धर्मशाळेची चौकशी केली. गोकुळदासमध्ये फक्त दवाखान्याच्या इलाजासाठी परगावहून आलेल्या लोकांनाच राहायची सोय होती. दवाखान्याची कागदपत्र दाखवली की राहायला गरजेप्रमाणे आवश्यक तशा रूम किंवा ब्लॉक भाड्याने द्यायचे. त्या त्या रूमप्रमाणे भाडं आकारलं जायचं. 1994ला त्यावेळी 3 रूमच्या ब्लॉकचं भाडंही न परवडणारं होतं. तिथं चौकशी केल्यानंतर सुरुवातीला 1 महिना प्रशिक्षण घ्यावं लागेल असं सांगितलं. नंतर मग तुम्हाला आम्ही प्रशिक्षण देऊ, त्याप्रमाणे तुम्ही घरी मुलांना शिकवू शकाल. मग आता तिथं राहण्याची सोय नव्हती. कुठं राहायचं महिनाभर? आर्थिक परिस्थिती बिकट आणि वाईट होती. माझे होते ते 17 तोळ्याचे सगळे दागिने तर अगोदरच आम्ही मोडलेले. तशातच पुण्यात गोकुळदास धर्मशाळेत राहण्याचा निर्णय घेतला. 1 महिना राहण्याच्या दृष्टीने एक ब्लॉक घेतला. सगळी व्यवस्था व्यवस्थित सोय होती. कुणी भेटायला आलं तरी राहता यावं इतकं सोयीचं होतं. तिथं महिनाभर राहिले. अक्षरशः 5,000 रुपये फायनान्सचं कर्ज काढलं होतं. पण मनाशी पक्कं ठरवलं होतं की काहीही झालं तरी मानसीच्या व्यंगावर जर पर्याय सापडत असेल तर तिथून मागं फिरायचं नाही.
तेवढे पैसे भरून तिथं प्रशिक्षण सुरू झालं. दररोज KMमध्ये अर्ध्या तासाचा एक सेशन असायचा. मी 9ला आत गेले की बरोबर 9:30ला पुढचा पालक दारात उभा असायचा. एक मिनिटही इकडे तिकडे व्हायचा नाही. त्या अर्ध्या तासाला त्यावेळी 25 रुपये फी होती. तिथेही पुन्हा बेरा टेस्ट घेतली. त्यावेळी त्यांना जाणवलं की खूप अवघड गोष्ट आहे, प्रचंड मेहनतीशिवाय काही होणार नाही हे त्यानेही सांगितलं. एवढा मोठा बहिरेपणा की अथक कष्टाशिवाय पर्याय नाही एवढंच उत्तर यायचं. त्यावेळी मी त्यांना सांगायचे, काहीही होऊ द्या, कितीही कष्ट असू द्या, वाटेल ते करायला मी तयार आहे. जी जी मेहनत असेल ती मी सगळी करेन. तिला तिला बोलता येईल याचीही खात्री नाही, पण जर इलाज होत असेल तर मी ते सगळं आनंदाने करेन असं मी त्यांना सांगून पूर्ण कष्टाची तयारी दाखवली. बस माझ्या मानसीला बोलता आलं पाहिजे आणि माझ्या मानसीने मला आई म्हटलं पाहिजे.